आपल्या सामाजिक कार्यातून पंचक्रोशीत प्रसिद्ध असणारे प्रभाग क्रमांक सव्वीसचे नगरसेवक निवृत्ती अण्णा इंगोले यांची आता एका विशिष्ट कारणासाठी नाशिक जिल्ह्यासह शहरात जोरदार चर्चा ही सुरू आहे. प्रभाग क्रमांक सव्वीसचे नगरसेवक निवृत्ती अण्णा इंगोले यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्ताने सिडको परिसरातील एका अपंग व्यक्तीला एक खास अशी भेटवस्तू दिली आहे. गेल्या तीस वर्षांपासून घरात असणारी ही अपंग व्यक्ती तिच्या चेहऱ्यावरती आनंद प्रभाग क्रमांक सव्वीसचे नगरसेवक निवृत्ती इंगोले यांच्या या भेटवस्तूमुळे आला आहे. निवृत्ती अण्णा इंगोले यांनी या व्यक्तीला सायकल भेट म्हणून दिल्याने तो आता आपल्या परिसरामध्ये ह्या सायकलवर बसून फिरू शकतो. आपल्या विकास कामातून प्रभागात नेहमीच चर्चेत असणारे नगरसेवक निवृत्ती अण्णा इंगोले यांच्या या सामाजिक कार्यामुळे त्यांचं आता प्रभागात कौतुक होत आहे. दरम्यान या व्यक्तीला जेव्हा अण्णांनी सायकल भेट दिली तेव्हा त्या व्यक्तीच्या डोळ्यात आनंद अश्रू देखील आले.
रडू नका, आम्ही आहे तुमच्या सोबत. हा,
त्यांचा देवा, कोण नव्हतं करणार, कोणी नव्हतं करत.
रडू नका काका, रडू नका, आम्ही आहे तुमच्या सोबत.
बाबा, काय सांगणार, अण्णांनी तुम्हाला आज सायकल दिली.
सायकल दिली.
कोणच नाही केलं बाबा, अण्णांनी केलं बस.
कोण नव्हतं.
हे लय उपकार झाले आमच्यावर.
बोला काका.
काय बोल,
अण्णांनी तुम्हाला
अण्णांना दिलं म्हणा.
अण्णांनी मला सायकल दिली.
हा, कोणच नव्हतं, कोणीच नव्हतं करत.
आता तुम्ही सायकलमुळे फिरू शकतात.
आता मी सायकलमुळे फिरू शकतो. आता मोकळा आलो मी सायकल असला की.
किती वर्षापासून तुम्ही जागेवर होते?
लय दिवस झाले.
म्हणजे तीस वर्ष झाली कमी जास्त. तीस.
अण्णांनी तुम्हाला शब्द दिला होता आणि आज सायकल पण आली.
हो, आली.
हो, आली आली.
आली. दुसरं नव्हतं करत कोणी.
रडू रडू नका.
मावशी, गेल्या अनेक वर्षापासून काका घरातच होते आणि नगरसेवक निवृत्ती अण्णांनी त्यांना सायकल दिली, काय वाटतं तुम्हाला?
घरातच होते हो. दिलं दिलं हो, सायकल दिलं. आनंद झाला आम्हाला, एकदम आनंद झाला. कारण बसतं माणूस चालतं फिरवलं, हे लय उपकार झाले आमच्यावर खरंच. आज एवढ्या वर्षापासून घरात घरात कुठं जायला म्हणजे रिक्षाशिवाय मार्गच नव्हता.
आज तीस वर्ष झाली कमी जास्त कटवून गेलो माणूस बसून बसून एका जागेवर किती बसता, दोन दिवस बसलो जीवावर येते माणसाच्या.
कोणी कोणीच कुठेच कोणी नेऊन नव्हतं सोडत. रिक्षात इथं बसून रिक्षाची वाट पाहायला लागली तरी रिक्षा थांबत नव्हता.
आज अ, काका तुम्ही जोडीने पुन्हा एकदा फिरू शकता.
हो.
हा, बरोबर आहे ना?
हो.
तसं एवढं घरात राहणं शक्य नसताना तुम्ही.
दरम्यान आतापर्यंत आमच्यासाठी कुणीच केलं नसल्याची प्रतिक्रिया या व्यक्तीने यावेळी अटल न्यूजला दिली आहे. दरम्यान या प्रसंगी प्रभाग क्रमांक सव्वीसचे नगरसेवक निवृत्ती इंगोले यांनी देखील आपली प्रतिक्रिया अटल न्यूजकडे व्यक्त केली आहे.
तर जेव्हा महापालिकेच्या इलेक्शनच्या प्रचाराच्या वेळेस मावशी आम्हाला भेटल्या आणि त्यांनी आम्हाला समस्या सांगितली का काका गेल्या तीस वर्षापासून घरात आहेत, त्यांना बाहेरची दुनिया माहीत नाही आहे. त्यांनी आमच्याकडे मागणी केली की आम्हाला एक सायकल द्या, जेणेकरून काका कमीत कमी त्यांच्या बाहेर जरी फिरू शकतील. आज माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज काकांची ही छोटीशी स्वप्नपूर्ती करू शकलो. खरं तर या माऊलीच्या डोळ्यात त्या दिवशी अश्रू होते आणि त्या माऊलीने आमच्याकडे जी मागणी केली ती खरोखर आम्ही आज पूर्ण केली आहे. खरं तर शिवसेना ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करत असते आणि मला वाटतं आम्ही शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शंभर टक्के समाजकारण करण्याचा प्रयत्न करत असतो, कारण जो करतो त्याच्याकडूनच कुठलेही नागरिक अपेक्षा करत असतात. शिवसेना ही कायम नागरिकांच्या सुखदुःखात पाठीशी उभी राहणारी एक संघटना आहे आणि आम्ही आमचं कर्तव्य समजतो की आज आम्ही आमचं कर्तव्य पार पाडतोय.
दरम्यान या प्रसंगी शिवसेने पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, अटल न्यूज, नाशिक.